झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमुळे अभिनेता shreyas talpade आणि अभिनेत्री prarthana behere ही जोडी घराघरात पोहोचली. अजय मयेकर दिग्दर्शित ही मालिका ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सुरू झाली होती. तर जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर आता माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेनंतर श्रेयस आणि प्रार्थना पुन्हा एकदा एकत्र झळकणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. श्रेयस, प्रार्थना आणि दिग्दर्शक अजय मयेकर हे तिघे मुंबईतील एका श्री स्वामी समर्थ मठातून एकत्र बाहेर पडताना दिसले. त्यावेळी श्रेयसच्या हातात एक कागदांचा गठ्ठा दिसला. हे कागद त्यांच्या आगामी प्रोजेक्टची स्क्रिप्ट असावी अशी चर्चा होते. या तिघांसह इतरही काही मंडळी उपस्थित होती.
हो, जा सोम.
आता हे तिघेजण एखाद्या मालिकेसाठी एकत्र आलेत का माझी तुझी रेशीमगाठचा रिमेक येणार आहे का अन्य कोणत्या प्रोजेक्टमध्ये हे त्रिकूट एकत्र दिसणार आहे, असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडलेत. दरम्यान अद्याप या कलाकारांनी कोणतीही अधिकृत माहिती शेअर केलेली नाही. तेव्हा श्रेयस आणि प्रार्थनाला पुन्हा एकदा एकत्र पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.